तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्याकडे एका भावाची यूट्यूब चॅनलमध्ये नो Trending Ajay Creation. मित्रांनो आज एवढं तुम्ही जबरदस्त वगैरे टायटल वगैरे थंबनेलवरती प्रिव्ह्यू वगैरे समजलं असाल जबरदस्त. बीटमार्क आणि सेकेपीट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि इम्पोर्ट करायचं तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर मी तुम्हाला ड्राईव्हवरती मॅक्सिमम फाईल देखील दिलेले आहेत. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओ इथं तयार करायला मित्रांनो दोन तास गेले. सर्वांनी व्हिडिओला कमेंट करायची नाही तर मी एडिटिंग बंद करणार आहे. ओके, तर सर्वांनी जेवढे जण व्हिडिओ बघतात तेवढे जण तर कमेंट या व्हिडिओला आले तरच मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. ओके, आणि सर्वांनी व्हिडिओ सपोर्ट करायचे. आणि इथं बघू शकता तुम्हाला स्क्रीनशॉट इंस्टाग्रामचाही धावतो. या भावाने आपल्या इथे इंस्टाग्रामवरती मला डी एम केलेला रील्स रील्स ओके, तर तुम्हाला देखील एडिटिंग करायला अशा प्रकारे रील्स हवा असेल तर मला डी एम करा, आपण एडिटिंग करूया त्याच्यावरती. ओके, तर इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथून जाऊन बघू शकता. आणि बघू शकता आजचा व्हिडिओला मटेरियलला पासवर्ड असणार आहे, तुम्हाला माहीत असेल. आणि काय काय तर मित्रांनो प्रयोग वगैरे पूर्ण बघत नाहीत आणि व्हिडिओ देखील पूर्ण बघत नाहीत, शेवटपर्यंत बघत नाहीत. तर त्यांच्यासाठी आपण बीटमार्कला इथे व्हिडिओला बीटमार्क प्रिसेटला आपण पासवर्ड लवकरच आणणार आहोत. ओके, त्याच्यावरती. ओके, आणि तुम्हाला खाली तुम्हाला आल्मची सायनिंग लिंक व्हिडिओ बघून घ्यायचं आहे. ओके, आणि how to download material link बघून घ्या, म्हणजे मटेरियल कशावर डाउनलोड करायचं आहे तुम्हाला कळून जाईल. इथं तुम्हाला ग्रुप वगैरे हाईड दिला असेल तर अनलॉक करून घ्यायचे, पटापट बघू शकता. मी तो अनलॉक करून घेतो. अनलॉक अशा आपण मी करून घेतल्यानंतर तुम्हाला आता दोनच करून घेतलेलं आहे. परंतु तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जे मटेरियल अशा मला आजचं राहील त्यावरती क्लिक करून सॉन्ग दिला असेल सॉन्ग इथे घ्यायचं आहे. अशा प्रकारे सॉन्ग घेतल्यानंतर ऑडिओ करून घ्यायचं आहे, व्हिडिओ जस्ट डिलीट करून टाकायचं आहे. व्हिडिओ जस्ट डिलीट केल्यानंतर ते सॉन्गला आपल्या जेस्त खाली घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जे सॉन्ग असेल ते आपले इथं मी इथं खाली घेतो. आता बघू शकता तुम्ही ग्रुप वगैरे ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. ॲनिमेशनवर तुम्हाला ऑलरेडी मित्रांनो लावून दिलं आहे आणि सर्वांनी सपोर्ट करायचा आहे मित्रांनो या व्हिडिओला. तर बघू शकता इथं तुम्हाला काय करायचं, इथं फोटो तुम्हाला दिला असेल त्यावरती क्लिक करून इथे इंस्टाग्राम देखील I D दिलेलं आहे, जरूर जाऊन तिथं फॉलो करा. कारण का मी तिथं डेली तिथं कुठला व्हिडिओ केव्हा येणार ते स्टोरी वगैरे लावत असतो. काय जर प्रॉब्लेम आला भाव समजून तुमचं मी हे करू विचारू शकता. आता माझा मटेरियलचा फोल्डर इकडं आहे, तर मी इथं हा फोटो सिलेक्ट करून घेतलेला आहे. ओके, इथं तुम्ही का अशा खाली वगैरे असलं सरळ करून घ्यायचे. आता तुम्हाला ते इमोजी पेन अशा प्रकारे तुम्हाला एक एक असे पर सिलेक्ट करून अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचा. हलकंसं मी बॅग घेतो, कारण का मग अशी माझं स्क्रीन रेकॉर्ड ऑटोमॅटिक बंद पडले, एकच जावलेलं तर तुम्हाला. आणि ते देखील ग्रुप इथं तुम्हाला मी फोटो इथं लावून घेतलेला आहे, तुम्ही ते ॲड करून घ्यायचे. आणि तुम्हाला फॉन्ट एक दिलं इथं तुम्हाला छोटं होईल बघू शकता, तर ग्रुप वगैरे छोटं होतील. तर तुम्ही इथं काय करायचं आहे, आता बघू शकता तुम्हाला आता इथं मी फॉन्ट इथं वरती लावून दिले आहेत, त्यावरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं रोबोटला करून पहिल्यांदा फॉन्ट यूज करायचा दिसेल तुम्हाला. तुम्हाला प कोणता कोणता फॉन्ट यूज करायचा सांगून घेतो. हा इम्पोर्ट ऑफ असेल तर ऑन करून ठेवायचा आहे आणि तुम्हाला इथे हा वाला फॉन्ट यूज करायचा आहे पहिल्या पेटिक्स पिंजला आणि दुसरं शेवटला असेल ते हा हा आपण यूज केलेला आहे. ओके, आणि आणि इथं इमोजी पिंजला फॉन्ट, तर तुम्ही ते ॲड करून घ्यायचे सर्व. तर बघू शकता इथं मी इथं बघू शकता इथं आपण लास्टला इथं ॲड केलेलं आहेत. ओके, तर हा फॉन्ट. ओके, तर बघू शकता मी इमेजेस वगैरे मित्रांनो शेवटपर्यंत ॲड करून घेतलेले. बीटनुसार तुम्ही फोटोवर सेट करून घ्यायचे. तर इथं बघू शकता मी फोटोवर सेट केला आणि इथं शेवटला तुम्हाला इथे ॲनिमेशन बघायला भेटणार आहे. तर जरा न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा. इफेक्ट देखील चेंजेस असणार आहेत. इथं तुम्हाला अशा प्रकारे इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा एकदा बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्यानंतर तुम्हाला जो पहिला इफेक्ट असणार आहे तो आपण इथं बघू शकता. हा पहिला इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी कॉपी करून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला पुढे यायचं आहे. इथं पुढे तुम्हाला तीन पहिले इमेज भेटतील, तर तिन्ही इमेजला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मी तिन्ही इमेजला हा इफेक्ट अप्लाय करून घेत आहे. ओके, तसंच बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आणखीन एकदा तुम्हाला काय करायचं आहे, इफेक्टच्या प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
सिक्युरिटी पॅकमध्ये आल्यानंतर मित्रांनो तीन नंबरचा जो इफेक्ट असणार ते थोड्या वेळ क्लिक करून कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. कॉपी पेस्ट केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. पुन्हा व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला जसं आता मी तुम्हाला इथे इफेक्ट हा चेंजेस आहे. ओके, तर जसा इथे पैंजणाचा तुम्हाला आवाज येणार आहे तसा तुम्हाला इथे इफेक्ट पेस्ट करायचा. आता जसं ते बघू शकता मी इथं इथं आपण इथं पहिला फोटोला पेस्ट केला इथं. ओके, आणि डबल बेड तुम्हाला पण दिला असणार इथं मी. तर बघू शकता इथं मी इथं तुम्हाला पैंजणाचा आवाज येईल, मी थोडा इथं ऐकून घेतो. ओके, तर मी इथं पैंजणाचा वर आवाज दिलेला आहे, तुम्ही इथं ऐकून घेऊ शकता. ओके, इथं डबल बेड देखील तुम्हाला दिला असणार आहे, इथं बघू शकता. तिथं पण अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे आणि सर्वांनी व्हिडिओला सपोर्ट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी इथं जिथं पैंजणाचा आपला आवाज येणार आहे तिथं. ओके, तर बघू शकता इथं आपण पेस्ट करून आलेलो आहे. ओके ओके झाल्यानंतर पुन्हा बॅक निघून यायचं आहे. पुन्हा बॅक निघून आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे सेक्युरिटी पॅक. आता तुम्हाला बघू शकता आता हा इफेक्ट आहे तो दोन नंबरचा, तिथं कॉपी करून व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता जसं तुम्हाला इथे इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे ते तुम्हाला सांगून घेतो एकच मिनिट. तर थोडं मी हा दोन नंबरचा जो मित्रांनो इफेक्ट असणार आहे तो तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला चार इमेज भेटतील बघू शकता इथं, तिथं हा इफेक्ट अप्लाय मारून द्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने दिसून जाईल. तर तुम्ही इथे पेस्ट करून घ्यायचं. दोन नंबरचा इफेक्ट जो असणार आपण कॉपी केलेला आहे तो तुम्ही इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट करून घ्यायचा आहे आणि इथं बघू शकता अशा प्रकारे. ओके, इथं चार इमेजला पेस्ट केल्यानंतर तुम्हाला आणि तुम्हाला काय करायचं आहे, ते शेवटला यायचं आहे मित्रांनो. शेवटला आल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं शेवटला आल्यानंतर तुम्हाला इथं इथं छोटे छोटे तुम्हाला दोन भेटतील. इथं तुम्हाला बघू शकता एकोणतीस पॉईंट सात इथे एक इमेज भेटेल आणि त्याच्या पुढे एक भेटेल. ओके, त्याच्या पुढे बघू शकता इथं आहे. आणि इथं देखील तुम्हाला इथं बरोबर तीस पॉईंट बारापाशी एक दोन इमेज भेटतील, तिथं तुम्ही पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं दोन्ही पेस्ट करून आलेला आहे. आता तुम्हाला सिम्पल बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, तर आपण आता हा हे तीन इफेक्ट झाले आहेत, परत हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता हा इफेक्ट इथं तुम्हाला इथं पहिल्या इथं इथं मी पेस्ट करून घेतलेला मोठा जो इमेज असणार त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि इथं बघू शकता मी थोडं इथं ऐकतो, तर इथं बघू शकता. ओके, ते इथं मी पेस्ट केलं आहे बघू शकता. फक्त तुम्हाला इथं हा आवाज सोडायचा आहे, तर तुम्हाला बघू शकता इथं द-, दावलेला आहे. ओके, तर हा आवाज सोडायचा आहे आणि गिंगदा बघा. ओके, हा आवाज सोडायचा आहे आणि जेवढे त्या पण आता इमेज राहिलेले असतील त्याला सर्वांनी इफेक्ट फक्त अप्लाय करून द्यायचा, फक्त तो तुम्हाला आवाज सोडायला सांगितले. ओके, तर आपण सर्वात आधी काय इथे पेस्ट करून घेऊया सर्वात इफेक्ट तो. ओके, ते इथं देखील पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायचं, पुन्हा यायचं आहे. तर बघू शकता. आणि लास्टला देखील इथं इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा हाच मित्रांनो. तर बघू शकता मी इथं हाच इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून घेतलेला आहे. पुन्हा तुम्हाला बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला इथं कळेल इफेक्ट आता कुठं राहिलेला आपले. जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. तर हा इफेक्ट आता कुठं कुठं पेस्ट करायचा बघू शकता. इथं आता बघू शकता तुम्ही एक एकवीस पॉईंट वीस तिथे एक पेस्ट केलेला इफेक्ट हा. परत तुम्हाला यायचं आहे तर आणखीन तर बघू शकता इथे मी अशा प्रकारे इथं आल्यानंतर बघू शकता इथे पेस्ट करून देत आहे. ओके, तर तुम्ही आवाज ऐकून बीट ऐकून वगैरे देऊ शकता बीट. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे देत आहे. झालेला आहे. इथं आपण इथं आणखी एकच राहिलेलं आहे, ते पण पेस्ट करून घ्यायचे. आता ॲनिमेशन बघायचं आहे व्हिडिओवरती. तर व्हिडिओवरती म्हणजे एकच ॲनिमेशन आहे इथं. इथं पुढं तुम्हाला बघू शकता इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला काय करायचं आहे, या मोडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे एक तुम्हाला प्लस क्लिक घेऊन देऊन घ्यायचं आहे, थोडं पुढे येऊन द्यायचे, आणखीन एक इथं तुम्हाला द्यायचे. ओके, तर इथं बघू शकता इथं हा प्लस के असणार आहे, इथं आपल्या खाली असणार आहे, सॉरी खाली असणार आहे, खाली घ्यायचे याला आणि हा इथं वरती घ्यायचा आहे. ओके, आता इथं वळंब्यात लावूया. परत तुम्हाला काय करायचं, ग्राफिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा ग्राफ खाली घ्यायचा आहे आणि हा वरती घ्यायचा. झालेला आहे बघू शकता. आता आणखीन एकदा बॅक यायचं आहे मित्रांनो. बॅक आल्यानंतर बघू शकता सिक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यात तुम्हाला काय बघू शकता, तुम्हाला इथं इथं एक ही तुम्हाला दिलं असेल शॅडो पी एन जी, इथं कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जसं काही तुम्हाला इथं रिलिक्स वगैरे इथं सेट करून दिलं आहे बघू शकता इथं इथं. ओके, इथं तुम्हाला रिलिक्स वगैरे टाईप करून दिले आहेत, तिथे यायचं आहे बरोबर. रिलिक्स आपण तिथं ॲड केलं तिथे यायचं आहे, पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट लेअर करून तिथे एक इफेक्ट दिला असेल तो कॉपी करायचा आहे आणि तुम्ही हा इफेक्ट काढून टाकून तो ऑन करून घ्यायचा आहे. हाईट दिलेला आहे आणि इथं खाली घ्यायचं आहे. इथं खाली बघू शकता आपण, इथं आपण खाली घेऊया आणि इथं हा इफेक्ट देखील इथंच पेस्ट करायचा आहे. आणि ह्याला काय करायचं तुम्हाला सर्वात आधी आपण इफेक्ट काय करायचा आहे, इथं ते जेवढे आपले इथं टेक्स्ट पिंज असतील तर टेक्स्ट पिंजला इफेक्ट टाकूया इथं सर्वात आपण इथे. आणि पुढं देखील आपण जेवढे टेक्स्ट पिंज जे असेल त्याला इफेक्ट पेस्ट करून घेऊया. ओके, तर बघू शकता इथं देखील आपण टाकून घेऊया. हे तर मग चारही मित्रांनो करून घ्यायचे आहेत. ओके, आणि तुम्हाला काय करायचं आहे, या ग्रुपवरती पहिला यायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे, ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे, वरती सर्च करायचं आहे fade in fade out, fade in fade out. Me effect टाकतो बघू शकता इथं आलेला आहे. इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे, तो इथं कॉपी लेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जेवढे इथं टेक्स्ट आता इथं देखील आपण पेस्ट केलं त्याला देखील इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर बघू शकता आणि लास्टला देखील तुम्हाला इथं टेक्स्ट वगैरे दिलं असतील. ओके, लास्टला देखील आपण इथं टेक्स्ट वगैरे दिलं असेल त्याला देखील पेस्ट करून घ्या हा इफेक्ट. व्हिडिओ शो इथं बघू शकता मी इथं सर्व करून घेतो सर्वात आधी. ओके, अशा तऱ्हेने मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कपड्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, रेझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ म्हणजे गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.